नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच mahatait यासाठी महत्त्वाचा विषय म्हणजेच मानसशास्त्र या विषयावरती परीक्षेला तीस प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, त्याच उद्देशाने आपण मागील एक ते दीड महिन्यापासून कंटिन्यू आपल्या या चॅनलवरती शिक्षक पात्रता परीक्षेसाठी महत्त्वाचे विषय जसे की मानसशास्त्र, हिंदी, गणित, त्याच्यासोबतच भूमिती या विषयावरील व्हिडिओज अपलोड करत आहोत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला पेपर एक आणि पेपर दोनसाठी महत्त्वाचा विषय म्हणजेच मानसशास्त्र या विषयावरील सुपरफास्ट रिव्हिजन म्हणजेच शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला कशा पद्धतीने फास्ट रिव्हिजन करता येईल ते या ठिकाणी पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्नाचं सखोल स्पष्टीकरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली टी ई टीची एक्झाम होणार आहेत, म्हणजे जवळपास आपल्याला तीन दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत जाईल. ओके, आता या ठिकाणी बघायचं आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात आणि महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो, शंभर टक्के आपले या ठिकाणी कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील आणि सोबतच जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहे त्या प्रश्नावरती आपल्याला सखोल विश्लेषणसुद्धा पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, तर बघूया प्रश्न पहिला, हॉवर्ड गार्डनर यांच्या बहुबुद्धी बुद्धिमत्ता सिद्धांतानुसार म्हणजेच थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स दुसऱ्यांच्या भावना, प्रेरणा आणि इच्छा समजून घेण्याची क्षमता म्हणजे कोणती बुद्धिमत्ता होय. बघा, हॉवर्ड गार्डनर यांनी कोणता सिद्धांत मांडला असा जर प्रश्न केला तर लक्षात ठेवायचा मित्रांनो, थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स यालाच बहुबुद्धिमत्ता सिद्धांत म्हणायचा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय सी, आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता, यालाच इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणतो. ओके, आता बुद्धिमत्ता दोन प्रकारची आपल्याला या थेरीमध्ये पाहायला मिळते, एक आंतरवैयक्तिक आणि दुसरी आहे मित्रांनो अंतःवैयक्तिक. म्हणजे काय तर आंतरवैयक्तिक याला आंतरवैयक्तिक बुद्धिमत्तेला आपण इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणणार, अंतःवैयक्तिक याला इंट्रापर्सनल बुद्धिमत्ता किंवा इंटेलिजन्स म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता म्हणजे इंटरपर्सनल इंटेलिजन्स म्हणजेच मित्रांनो इतरांना म्हणजे इंटर समजून घेणे, त्यांच्या भावना, हेतू आणि गरजा ओळखणे यालाच आंतरवैयक्तिक बुद्धिमत्ता म्हणजेच इंट्रापर्सनल असे म्हणतात. क्लिअर झालं? इंटरपर्सनल म्हणजे इतरांना समजून घेणे. ठीक आहे, आणि इंटरपर्सनल म्हणजे काय मित्रांनो तर इतरांना समजून घेणे, आणि इंट्रापर्सनल म्हणजे काय तर बघा, इंट्रापर्सनल म्हणजे स्वतःला समजून घेणे.
क्लिअर झालं? हे दोन प्रकारची बुद्धिमत्ता आपल्याला या मल्टिपल इंटेलिजन्स थेरीमध्ये पाहायला मिळते. तर ती कोणती आहे आपण आत्ताच बघितलं. इंटरपर्सनल म्हणजे काय, तर इतरांना समजून घेणे, आणि इंट्रापर्सनल म्हणजे मित्रांनो स्वतःला समजून घेणे होय. ठीक आहे, क्लिअर झालं. याच्यावरती प्रश्न शंभर टक्के येणार. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेला आहे की सामाजिक शिक्षण सिद्धांतानुसार सोशल लर्निंग थेरी मुलाचे वर्तन प्रामुख्याने कशातून शिकले जाते. बघा, सामाजिक शिक्षण सिद्धांतानुसार मुलांचे वर्तन प्रामुख्याने कशातून शिकले जाते, तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, निरीक्षण आणि अनुकरण, ऑब्झर्वेशन अँड इमिटेशन. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, आता या ठिकाणी अल्बर्ट बंडुरा यांनी हा सिद्धांत मांडला. ओके, त्यांच्या मते मुले मॉडेलचे निरीक्षण करून आणि त्यांच्या कृतीचे नि अनुकरण करून शिकत असतात. यालाच मित्रांनो आपण प्रक्षेपणात्मक किंवा ऑब्झर्वेशनल लर्निंग असेही म्हणत असतो. क्लिअर झालं? ठीक आहे, तर चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, मूल्यमापनाच्या कोणत्या प्रकारात विद्यार्थ्यांनी आधीच ठरवलेल्या मानांकांच्या तुलनेत, उदाहरणावरून समजून घ्या की नव्वद टक्के गुण मिळवणे किती प्रगती केली याचे मोजमाप केले जाते. काय असेल या प्रश्नाचं अचूक उत्तर? पर्याय ए, निकष संदर्भित मूल्यमापन म्हणजेच क्रायटेरियन रिफरन्स इव्हॅल्युएशन. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये समजून घेऊया. बघा काय दिलेलं आहे की या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने दिलेलं आहे की निकष संदर्भित मूल्यमापन म्हणजे विद्यार्थ्याची कामगिरी एका पूर्ण निर्धारित निकषाशी म्हणजे क्रायटेरियनशी तुलना केली जाते. उदाहरणार्थ ड्रायव्हिंग लायसन्स टेस्ट. निर नियम संदर्भित मूल्यमापन म्हणजे नॉन रिफरन्स मध्ये इतर विद्यार्थ्यांशी तुलना केली जाते, यालाच मेरिट लिस्ट असे म्हणायचं आहे, किंवा उदाहरणावरून समजून घ्या, यालाच मेरिट लिस्ट असे या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, बालकाच्या विकासाचा मस्तकाकडून पायाकडे, यालाच हेड टू टोय म्हणतो, होणारा क्रम कोणत्या तत्वानुसार ओळखला जातो? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, मस्तकाधार तत्व, यालाच सेफिलिकॉडल प्रिन्सिपल म्हणतो. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणात बघायचं. बघा, आता सेफिलोकॉडल डिस्टल म्हणजे विकास हा डोक्याकडून सुरू होऊन पायाकडे होतो. बघा, सेफिलोकॉडल म्हणजे विकास जो आहे तो डोक्याकडून म्हणजे सेफिलोकडून सुरू होऊन पायाकडे होत असतो, यालाच सेफिलोकॉडल आपण असं म्हणायचं आहे. उदाहरणावरून समजून घ्या, बाळ आधी डोके नियंत्रित करणे शिकते, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे समीपस्थ दूरस्थ तत्व, यालाच प्रॉक्सिमोडिस्टल म्हणतात. तर हे प्रॉक्सिमोडिस्टल म्हणजे काय, तर विकास हा केंद्राकडून तर अवयवाच्या बाहेरच्या बाजूला होतो. बघा याचे दोन प्रकार आपण या ठिकाणी बघितले. विकास हा बघा डोक्याकडून सुरू होऊन पायाकडे होतो, यालाच सेफेलोकॉडल म्हणायचं आहे. आणि विकास हा केंद्राकडून तर अवयवाच्या बाहेरच्या बाजूला होतो, याला समीपस्थ दूरस्थ तत्व, याला प्रॉक्सिमोडिस्टल असं म्हणायचं आहे. उदाहरणावरून समजून घ्या की आधी धड नंतर बोटे. क्लिअर झालं? हे दोन्ही प्रकारावरती प्रश्न परीक्षेला येतात. तुम्ही बघत असाल मित्रांनो, त्याच्यावरती प्रश्न आलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न असा आहे, अध्यापनशास्त्रात मास्टर लर्निंग, यालाच मास्टरी लर्निंग म्हणतो आपण, संकल्पनेचा मुख्य उद्देश काय आहे? अध्यापनामध्ये अध्यापनामध्ये मास्टर लर्निंग या संकल्पनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवलेला विषय पूर्णपणे समजला असल्याची खात्री करणे म्हणजेच मास्टर लर्निंगचा हा मुख्य उद्देश होय. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की मास्टर लर्निंग म्हणजेच बी एम ब्लूम यांनी विकसित केलेले आहेत. ओके, या संकल्पनेत विद्यार्थी पुढील घटक शिकण्यापूर्वी पहिला घटक पूर्णपणे शिकला पाहिजे, यात विद्यार्थ्याच्या गरजेनुसार वेळ दिला जातो. यालाच मास्टरी म्हणायचं आहे, मास्टरी लर्निंग म्हणायचं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सहावा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न बघा, शिक्षकाच्या संदर्भात सामाजिकरण सोशलायझेशन म्हणजे काय? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी, सामाजिक वातावरणामध्ये जुळवून घेणे आणि सामाजिक नियम व मूल्ये आत्मसात करणे यालाच सोशलायझेशन म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की समाजीकरण ही एक अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे मुलं समाजाचे सदस्य म्हणून कार्य करण्यासाठी सामाजिक नियम, रीतिरिवाज, श्रद्धा आणि मूल्ये हे आत्मसात करत असतात. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीने दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला मिळत आहेत. आपण या ठिकाणी सखोल विश्लेषणासह शिकत आहोत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला फक्त काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो मित्रांनो तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाते. ठीक आहे, तर दररोज आपण या चॅनलवरती फ्री क्लास अपलोड करत आहोत आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषणासह या ठिकाणी आपल्याला सेशन पाहायला मिळत आहेत. आणि दररोज आपण तीन वाजता व्हिडिओज अपलोड करत आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आपल्या या इग्नाइट करिअर पॉईंटसोबत जुळून राहा आणि दररोज फ्रीमध्ये शिकत राहा मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर ते त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या क्लासेसची लिंक त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जाईल. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न असा आहे, कोणत्याही समस्या सोडवण्यासाठी किंवा तर्कशुद्ध विचार करण्यासाठी उपलब्ध असलेल्या ज्ञानाचा उपयोग करण्याची क्षमता म्हणजे कोणती बुद्धी होय किंवा बुद्धिमत्ता होय.
काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी, सामान्य बुद्धिमत्ता, याला जनरल इंटेलिजन्स म्हणतो, जी फॅक्टर असं या ठिकाणी शॉर्टमध्ये लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये दोन प्रकारची बुद्धिमत्ता पाहायला मिळते, एक एस फॅक्टर म्हणजे स्पेसिफिक इंटेलिजन्स आणि दुसरा आहे जी फॅक्टर म्हणजे जनरल इंटेलिजन्स. ओके, या दोन्हीवरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. तर आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारचे फॅक्टर्स पाहायला मिळतात. तर ते कोणते बघा, चार्ल्स स्पियरमनच्या म्हणजे चार्ल्स स्पियरमन यांनी मांडलेला आहे की जी फॅक्टर म्हणजे सामान्य बुद्धिमत्ता आणि एस फॅक्टर म्हणजे विशिष्ट बुद्धिमत्ता असे दोन घटक हे चार्ल्स स्पियरमन यांनी मांडलेले आहे. जी फॅक्टर ही मूलभूत मानसिक ऊर्जा आहे जी कोणत्याही सामान्य संज्ञानात्मक कार्यासाठी आवश्यक असते. क्लिअर झालं? ठीक आहे, तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक आठवा. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, बालकाच्या विकासावर अनुवांशिकता म्हणजे हेरिडिटी आणि वातावरण म्हणजे एन्व्हायरमेंट यांचा होणारा परिणाम खालीलपैकी कोणत्या सूत्राने दर्शवला जातो? I am P प्रश्न आहे मित्रांनो आणि लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, बालकाचा जो विकासावर परिणाम होतो मित्रांनो ते अनुवांशिकता आणि वातावरण यावरती होणारा हे परिणाम आहे. तर मग ते त्याचं सूत्र तयार केलेलं आहे, ते सूत्र आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कोणतं आहे मग आपल्या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी, विकास बरोबर अनुवांशिकता गुणिले वातावरण, म्हणजेच development equal to heredity into environment. Clear झालं? आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा, आता या ठिकाणी दिलेला आहे बालकाचा विकास हा अनुवांशिकता आणि वातावरण या दोन्हीचा काय आहे तर गुणाकार आहे, प्रोडक्ट आहे. म्हणजेच दोन्ही घटक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असून ते एकमेकांवर परस्पर अवलंबून असतात आणि एकमेकाशी संवाद साधतात. क्लिअर झालं? महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, लहान मुलांमध्ये म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेजमध्ये आढळणारे निर्जीव वस्तूंना सजीव मानणे हे वैशिष्ट्य कोणत्या नावाने ओळखले जाते? मित्रांनो, प्री ऑपरेशनल स्टेजमध्ये जे निर्जीव वस्तू आहे त्यांना सजीव मानणं हे कोणत्या नावाने ओळखलं जाते? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय सी, सजीवतावाद म्हणजेच ॲनिमिझम. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, ॲनिमिझम म्हणजे काय तर बालके निर्जीव वस्तूंना उदाहरणार्थ खेळणी किंवा चंद्र यांना सजीव मानतात आणि त्यांना मानवी भावना आहे आणि हेतू आहेत हे असे समजतात. हे पियाजेच्या पूर्वक्रियात्मक अवस्थेतील वैशिष्ट्य आहे. प्री ऑपरेशनल स्टेजमधील हे या ठिकाणी वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न होता, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा बघायचा आपल्याला.
शैक्षणिक मानसशास्त्रानुसार अभिसारी विचार म्हणजेच कन्व्हर्जंट थिंकिंग कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, शैक्षणिक मानसशास्त्रानुसार दोन प्रकारचे थिंकिंग आपल्याला पाहायला मिळतात, एक अभिसारी विचार आणि दुसरा अपसारी विचार. याला कन्व्हर्जंट थिंकिंग आणि त्याला डायव्हर्जंट थिंकिंग म्हणायचं आहे. ओके, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, एकाच योग्य उत्तरांवर लक्ष केंद्रित करणे म्हणजेच आपण याला कन्व्हर्जंट थिंकिंग असं म्हणतो. ठीक आहे, यालाच finding one correct solution असं लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला अभिसारी विचार म्हणजे कन्व्हर्जंट थिंकिंग म्हणजे काय, तर या ठिकाणी एकाच बिंदूवर म्हणजे सिंगल पॉईंटवर लक्ष केंद्रित करून समस्येचे एकच सर्वोत्तम उत्तर शोधणे, जसे की एम सी क्यू सोडवणे, यालाच आपण अभिसारी विचार असं म्हणणार, कन्व्हर्जंट थिंकिंग म्हणणार. ओके, आणि दुसरा मी तुम्हाला प्रकार सांगितलं होता अपसारी विचार, डायव्हर्जंट थिंकिंग म्हणजे काय, तर अनेक उत्तरे शोधणे, याला सर्जनशीलता म्हणायचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, हे दोन्ही थिंकिंगवरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, अध्यापनशास्त्रात शिक्षकाने विद्यार्थ्यांना त्यांच्या चुकांमधून शिकण्याची संधी देणे याला काय म्हणतात? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय बी असेल, शिकण्याची संधी म्हणून चुकी चुकांचा स्वीकार करणे, म्हणजे mistake as a learning opportunities. Okay, आता स्पष्टीकरणामध्ये समजून घेऊया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहेत. तर बघा, आधुनिक मानसशास्त्रानुसार चुका ही शिकण्याची मान प्रक्रियेचा एक नैसर्गिक भाग आहे. त्या विद्यार्थ्यांना त्यांचे विचार आणि आकलन प्रक्रिया सुधारण्यास मदत करतात आणि शिक्षकाला निदानात्मक माहिती देतात. क्लिअर झालं? ठीक आहे, तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक बारावा बघा काय दिलेला आहे, नैतिक विकास म्हणजे मॉरल डेव्हलपमेंट थेरीनुसार, सिद्धांतानुसार लहान मुले दंड आणि आज्ञा आज्ञाधारकता यावर आधारित निर्णय कोणत्या स्तरावर घेतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, नैतिक विकास हा जो सिद्धांत आहे हा कोणी मांडलेला आहे, तर लॉरेन्स कोहलबर्गने मांडलेला आहे. मग त्याच्या सिद्धांतामध्ये लहान मुले दंड आणि आज्ञाधारकता यावर आधारित निर्णय घेण्याचा कोणता स्तर सांगितलेला आहे त्या सिद्धांतामध्ये? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, पूर्व पारंपरिक स्तर म्हणजे प्री कन्व्हेन्शनल लेवल. मित्रांनो, कोहलबर्गने नैतिक विकास सिद्धांतामध्ये तीन लेवल सांगितलेले आहे. ते लेवल या ठिकाणी लक्षात ठेवू शकता तुम्ही, उत्तर पारंपरिक स्तर, पारंपरिक स्तर आणि पूर्व पारंपरिक स्तर. आणि हे तीन लेवलमध्ये त्यांनी सहा स्टेजेस दिलेले आहे, म्हणजे प्रत्येक लेवलला दोन दोन स्टेजेस आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येक स्टेजेसमध्ये किती दोन, प्रत्येक लेवलमध्ये दोन दोन स्टेजेस आहे. ओके, असे एकूण किती स्टेजेस झाले, सहा. ओके, ह्या यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतात, लक्षात ठेवायचं आहे. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये, लॉरेन्स कोहलबर्गच्या पहिल्या स्तरावर मुलाचे नैतिक निर्णय बक्षिसे मिळवण्यासाठी किंवा शिक्षा टाळण्यासाठी म्हणजे दंड आणि आज्ञाधारकतेवर आधारित असतात. ठीक आहे, यालाच प्री कन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाची पॉईंट आहे.
पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, प्रश्न क्रमांक तेरावा. वर्गात विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांची शिकण्याची प्रेरणा वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय सी असेल, प्रश्न विचारण्यास, शोध घेण्यास आणि चर्चेस प्रोत्साहन द्यावे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा की उत्सुकता आणि प्रेरणा वाढवण्यासाठी सक्रिय सहभाग, मुक्त चर्चा आणि स्वतः शोधून शिकणे याला इन्क्वायरी बेस्ड लर्निंग हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे, प्रश्न क्रमांक चौदावा. प्रश्न असा आहे की बालकाच्या विकासाच्या अखंडतेचे तत्व म्हणजे प्रिन्सिपल ऑफ कंटिन्युटी काय दर्शवते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, विकास ही गर्भधारणेपासून ते मृत्यूपर्यंत चालणारी एक अखंड प्रक्रिया आहे. ठीक आहे, विकास हा जो आहे वोम टू टोम्ब असं या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, चालणारी एक प्रक्रिया आहे. ठीक आहे, आता बघा स्पष्टीकरणामध्ये विकासाच्या तत्वानुसार विकास ही एक अखंड कंटिन्युअस आणि क्रमिक म्हणजे सिक्वेन्सली प्रक्रिया आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा. प्रश्न असा आहे की बाल मानसशास्त्रात विलंबित अनुकरण म्हणजे डिल डिलाइट इमिटेशन म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, अनुकरण केलेली कृती किंवा वर्तन नंतरच्या वेळेत मॉडेल नसताना करणे म्हणजेच विलंबित अनुकरण होय. ओके, स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट बघा काय दिलेलं आहे की विलंबित अनुकरण हे लहान मुलांमध्ये आढळते, जिथे ते पाहिलेले वर्तन, उदाहरणार्थ फोनवर बोलण्याचे नाटक करणे, ते मॉडेल उपस्थित नसतानाही करता नंतर करतात, ही मानसिक प्रतिमा विकसित झाल्याचे लक्षण या ठिकाणी मेंटल रिप्रेझेंटेशन लक्षात ठेवायचं आहे. ओके, महत्त्वाची पॉईंट आहे. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे, प्रश्न क्रमांक सोळावा. प्रश्न असा आहे, मुलांच्या शिकण्याची प्रक्रिया वाढवण्यासाठी शिक्षकाने गृहपाठ देताना काय विचारात घ्यावे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, मुलांचे वय, क्षमता आणि अनुभव विचारात घेऊन त्यांना गृहपाठ देणे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की गृहपाठ अर्थपूर्ण म्हणजे मिनिंगफुल आणि मुलांच्या विकासाच्या स्तराला म्हणजे डेव्हलपमेंटली अप्रो अपॉर्च्युनिटीज अनुरूप असावा, ज्यामुळे तो जास्त प्रभावी ठरतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा. एखाद्या मुलाला लेखन संबंधी, बघा डिसेबिलिटीवरती प्रश्न हमखास येणार, एखाद्या मुलाला लेखन संबंधी म्हणजेच रायटिंगमध्ये अडचण येत असल्यास ही शिकण्याची जी अक्षमता आहे, लर्निंग डिसेबिलिटी आहे, ती कोणती आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, डिस्ग्राफिया. ओके, आता हे जे वरची जी डिसेबिलिटी आहे यामध्ये दिलेलं आहे बघा डिस्कॅल्क्युलिया, डिस्लेक्सिया, हे आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया कशाच्या संदर्भात आहे. तर बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे डिसेबिलिटीवरती, डिस्ग्राफिया म्हणजे लेखन.
ग्राफला आपण लिहिणे असं लक्षात ठेवू शकतो. संबंधित अडचण जशी की उदाहरणार्थ खराब हस्ताक्षर, शब्द लिहिताना अडखळणे, याला डिस्ग्राफिया म्हणतो आपण. हे जे आहे डिसेबिलिटी डिस्ग्राफियामध्ये येणार. ओके, त्याच्यानंतर पुढचा ऑप्शन होता बघा डिस्कॅल्क्युलिया. डिस्कॅल्क्युलिया ही पण डिसेबिलिटीचाच एक प्रकार आहे. मग याच्यामध्ये बघा गणित, कॅल्क्युलिया म्हणजे गणना करणे, संबंधित अडचण येत असतात. ठीक आहे, गणितासंबंधित अडचण येतात त्यालाच डिस्कॅल्क्युलिया लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर डिस्लेक्सिया. आता डिस्लेक्सिया म्हणजे वाचन संबंधित, लेक्सिया म्हणजे वाचणे, यामध्ये अडचणीने यालाच डिस्लेक्सिया म्हणून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ह्या डिसेबिलिटीवरती प्रश्न परीक्षेला येतात मित्रांनो. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, अध्यापनशास्त्रात शिकवताना ज्ञान ते अज्ञान म्हणजे फ्रॉम नोन टू अननोन या सूत्राचा वापर करणे हे कोणत्या तत्वावर आधारित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, सहसंबंधाचे तत्व, प्रिन्सिपल ऑफ कोरिलेशन. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, ज्ञान ते अज्ञान या सूत्राचा उद्देश नेहमी ज्ञान विद्यार्थ्यांच्या जुन्या ज्ञानाशी जोडून सहसंबंध प्रस्थापित करणे हा आहे, ज्यामुळे नवीन माहितीचे आकलन करणे सोपे जाते. क्लिअर झालं? ठीक आहे, तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीसावा बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, बालकाचा सर्वांगीण विकास म्हणजे होलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणजे काय? बालकाचा सर्वांगीण विकास म्हणजे शारीरिक, संज्ञानात्मक, भावनिक, सामाजिक आणि नैतिक या सर्व बाजूंचा विकास म्हणजे सर्वांगीण विकास होय. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, सर्वांगीण विकास म्हणजे व्यक्तीचा सर्व क्षेत्रांमधील म्हणजे होलिस्टिक क्षमता आणि सामर्थ्याचा संतुलित विकास करणे म्हणजेच सर्वांगीण विकास होय. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा बघा. प्रश्न असा आहे, अध्यापन म्हणजे टीचिंग ही प्रक्रिया कोणत्या स्वरूपाची आहे? अध्यापन ही जी आहे ही प्रक्रिया कोणत्या स्वरूपाची आहे? तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल, त्रिध्रुवीय प्रक्रिया, थ्री पोलार प्रोसेस आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की थ्री पोलार प्रोसेस आपण या ठिकाणी बघितलं तर बघा जॉन डुई यांच्या मते अध्यापन ही त्रिध्रुवीय म्हणजे ट्रायपोलर प्रक्रिया आहे, ज्यात शिक्षक, विद्यार्थी आणि अभ्यासक्रम, हे बघा तीन महत्त्वाचे या ठिकाणी मुद्दे आपल्याला दिलेले आहे. शिक्षक, त्याच्यानंतर विद्यार्थी आणि अभ्यासक्रम, वातावरण, करिक्युलम, एन्व्हायरमेंट या तिन्ही घटकाचा सक्रिय सहभाग असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न दररोज जर या ठिकाणी पाहायचे असेल आणि शिकायचे असतील मित्रांनो तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, आपल्या या चॅनलवरती जवळपास साठ ते एकसष्ट व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. स्पेशल टी ई टीसाठीच महत्त्वाचे विषय आपण त्यामध्ये घेतलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्ही ज्या पद्धतीने स्पष्टीकरण बघितलंय तशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दररोज शिकायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, आणि ज्या पद्धतीने आपण या क्लासमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच पद्धतीने आपण या ईबुकमध्ये सुद्धा शिकू शकतो, या ईबुकमधून सुद्धा अभ्यास करू शकतो फक्त दोन दिवसाच्या आत.
मित्रांनो, सातशेपेक्षा अधिक प्रश्न आपण या ई बुकमध्ये टाकलेले आहेत. हा ई बुक आपल्याला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर एक आणि पेपर दोन साठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो, टी ई टी परीक्षा आपल्याला तेवीस नोव्हेंबरला द्यायची आहे. त्याच उद्देशाने दिवस खूप कमी आहे. दोन दिवसाच्या आत तुम्ही हे सातशे प्रश्नाचा सखोल स्पष्टीकरणासह सराव करू शकता. रिव्हिजन, फास्ट रिव्हिजन आपण या ठिकाणी करू शकतो. मागील दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंतचे प्रश्न आपण या ई बुकमध्ये ॲड केलेले आहे. प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पेच्या माध्यमातून या नंबरवरती सेंड करायचा आहे. पंच्याहत्तर झिरो सात अडतीस त्रेसष्ट झिरो सहा या नंबरवरती आपल्याला नव्याण्णव रुपये सेंड करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला सातशेपेक्षा अधिक प्रश्नांचा सराव या ई बुकच्या माध्यमातून करता येणार आहेत. तुम्ही जर हा सेशन बघितला असेल, याच्यामध्ये किती डिटेलमध्ये आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे, सर्व पॉईंट आपण त्या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे पॉईंट आहेत तेवढेच आपण या स्प-, सेशनमध्ये घेतलेले आहेत. मग अशाच पद्धतीने तुम्हाला या ई बुकमध्ये प्रश्न सोबतच स्पष्टीकरण पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी फक्त नव्याण्णव रुपये आपल्याला सेंड करायचे आहे गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून या नंबरवरती पंच्याहत्तर झिरो सात अडतीस त्रेसष्ट झिरो सहा आणि त्याचं पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. एका मिनिटाच्या आत तुम्हाला हा ई बुक मिळून जाईल. ओके, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी पटकन घेऊन टाका, कारण मानसशास्त्र हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तीस प्रश्न येतात, याच्यामध्ये जर आपल्याला पंचवीस प्लस मार्क्स आले तर आपण टी ई टीची परीक्षा इझिली पास होऊ शकतो. ठीक आहे, त्यासाठी ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी पटकन घेऊन टाका, दिवस खूप कमी आहे. आणि मित्रांनो, दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने या चॅनलवरती दररोज शिकायला मिळणार आहे, ते फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, मग भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. Thank you so much.